Thank you, thank you. मिलूंगा, आऊँगा एक दिन, ठीक है.
एज कितनी है? 56 है आपकी.
नाही विचारत आहे, नाही विचारत. तसं त्याला दिसत नाही ना.
एज क्या है आपकी? ये पकड़ो, ये दिखता है बारीक.
अब वो लगाओ चश्मा. तमा मागो तमा.
है ना, सब है.
रोल रोल.
भाऊ, काय म्हणाला, आज वाढदिवस आहे ना, 551 आरोग्य शिबिर, काय?
2002पासनं आजपर्यंत बरेचसे कॅम्प वार्डा वार्डात, मोहल्ल्या मोहल्ल्यात करत आलेलो आहे आणि आज एक 551वा एक महाकॅम्प, महाशिबिर आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं इथं मोहननगर खलासी लाईनला आयोजित केलेलं आहे. अतिशय चांगला प्रतिसाद, कारण ह्या भागाच्या आजूबाजूला स्लम एरिया आहे आणि वस्त्या आहे आणि खऱ्या अर्थानं ह्या शिबिरची जी गरज आहे ह्याच एरियात असते. आणि इथं आम्ही ह्या शिबिरामध्ये डोळे तपासणी, जनरल फिजिशियनचं जे चेकअप आहे, डेंटलचं जे चेकअप आहे, हे सगळं आम्ही निशुल्क करत आहे. याशिवाय जे गरजू जे गरजू रुग्ण आहे, गरीब रुग्ण आहे, त्यांना देखील एक निशुल्क आम्ही चष्मे वाटप करत असतो. या कॅम्पमध्ये जितकेही कॅटरॅक्टचे पेशंट मिळाले, त्यांना निशुल्क त्यांचं ऑपरेशन आम्ही करून देतो. आणि साधारणतः प्रत्येक आठवड्यात माझा ह्या मागील 2 वर्षापासून हेल्थ कॅम्प सुरू आहे. त्याचाच एक मोठा एक भाग, मोठा कॅम्प आज आम्ही माझ्या वाढदिवसानिमित्तानं इथं आयोजित केलेला आहे.
कोविड नंतर अशा कॅम्पची किती आवश्यकता आहे लोकांमध्ये, काय वाटतं?
कोविड म्हणूनच नाही, पण झोपडपट्ट्यामध्ये, वस्त्यामध्ये पैशाच्या अभावही लोक चेकअप करत नाही आणि त्यामुळेच या गरजू गरीब लोकांसाठी, ज्यांच्याकडे पैशाची व्यवस्था नसते, त्यांच्यासाठीच आम्ही हा कॅम्प करत असतो. हे मान्य करतो की करोनानंतर एक आजार म्हणा, इन्फेक्शन म्हणा किंवा लोकांमध्ये एक अवेअरनेस आलेला आहे आपल्या हेल्थबद्दल आणि बिमारी से आझादी या प्रोजेक्टच्या अंतर्गत आम्ही असे लहान लहान कॅम्प करून वस्त्यांमध्ये जाऊन रुग्ण तपासणी करून त्यांना रोगमुक्त करायचा आम्ही प्रयत्न करत आहे.
पश्चिम नागपुरातून नरेंद्र जिचकार यांची विधानसभेची तयारी दिसून येते या कॅम्पमधून, काय म्हणणार?
नाही, विधानसभेच्या तयारीचा आणि ह्या कॅम्पचा तसा काही संबंध नाही आहे. फक्त आज फक्त मी विधानसभेच्या पहिले करत आहे म्हणून तुम्हाला कदाचित असं वाटत असेल, पण तुम्हाला जसं मी सांगितलं, 2002पासून मी ह्याचे कॅम्प करत आलेलो आहे. फक्त रुग्णांना, गरीब रुग्णांना सेवा मिळण्याच्या उद्देशानं हे कॅम्प मी मागील 20-22 वर्षापासून करत आहे.